सुनील गायकवाड यांच्या उपस्थितीत कार्यकर्ते आभार मेळावा संपन्न झाला. त्यात अनेक भारतीय जनता पार्टीचे नेते अनुपस्थित दिसले. याचे कारण काय?
नाही, मुळात तो कार्यक्रम अचानक लावला आला. त्याची माहिती भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना नव्हती, ठराविक पदाधिकाऱ्यांना मिळाली असेल, पण त्या ठिकाणी जे संविधानिक पदावर आहेत यांच्यापर्यंत ते निरोप कोणी दिले नसतील म्हणून हे पदाधिकारी तिथे दिसून आले नाही. मुळात ही बैठक कॉल करण्याचा अधिकार जिल्हा सरचिटणीसांना असतो, त्यांनी ती मीटिंग कॉल करायला पाहिजे.
म्हणून आज एक दिलाने एक मताने एक आपण ठराव वरिष्ठ मानतायत, तर एक मताने एक दिलाने असा ठराव मंजूर करतो आम्ही की हे जिल्हा अध्यक्ष शहर अध्यक्ष चालणार का नाही चालणार, ज्यांना नाही चालणार आहे त्यांनी वळात करायचे.
त्या सदर कार्यक्रमात जिल्हाध्यक्ष निलेश कछवे तसंच शहर अध्यक्ष तुम्ही यांच्यावर फार मोठ्या प्रमाणात टीका टिप्पण्या झाल्या आणि भाजपचा नेता असो गुलाब पगारे यांनी तुमच्या राजीनामाचा ठराव मंजूर केला. याच्याबद्दल जरा सविस्तर सांगाल का?
हे मुळात हास्यास्पद आहे, कारण गुलाबभाऊ पगारे हे भारतीय जनता पार्टीच्या कुठल्या संविधानिक पदावर आहे हे त्यांनाच माहीत. माझ्या माहितीनुसार ते कुठल्याही पदावर नाही आहे आणि ते निवडणूक टू निवडणूक असे सक्रिय असतात. ते दोन हजार सतराच्या निवडणुकीत भाजपाचं तिकीट घेतलं आणि आता दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीमध्ये ते पुन्हा उमेदवार म्हणून समोर आले. या मधल्या काळात त्यांचं भारतीय जनता पार्टीसाठी काय योगदान आहे, भारतीय जनता पार्टीसाठी त्यांनी काय काम केलंय हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही. आपण पत्रकार आहात, सोशल मीडियावर दिसेल, पत्रकारितामध्ये दिसेल, त्यांचं कुठलंही काम नाही आणि ते माझा राजीनाम्याचा ठराव मांडतात. मुळात तिथे कुठलाही संविधानिक पदाधिकारी तिथे नव्हता, असला ठराव मांडण्याचा अधिकार त्यांना मुळातच नाहीये. त्याच्यामुळे त्या ठरावाला आम्ही तर मानतच नाही आणि कुठलाही पदाधिकारी मानणार नाही.
की आज तीच कंडिशन हिसाब चौकी झाली, पाच पाचशे मतं त्या पेटीवर भारतीय जनता पक्षाच्या विरोधात गेले आणि ते काम शहर अध्यक्ष देवाभाऊ पाटील थांबू शकत होते. तर तो रफिक आरडी मी गेल्या एक महिन्यापासून सांगत होतो की मला त्या भागात उमेदवारी करायची आहे आणि तो तुमचा बिझनेस पार्टनर आहे, तुम्ही त्याला थांबवलं पाहिजे. त्याला जर थांबवलं की मागच्या वेळेला त्यांनी माझ्या विरोधात उमेदवारी केली होती आणि तो बाराशे मतं मागच्या वेळेला खाऊन गेलेला होता. आणि आज तीच कंडिशन होती की त्याला जर थांबवलं असतं देवाभाऊंनी तर माझा पराभव झाला नसता.
त्यांचं म्हणणं होतं की त्यांच्या वार्डात कोणी रफिक आरडी म्हणून माझा पार्टनर आहे आणि त्याने त्यांचं काम नाही केलं.
तर रफिक एक बहुजन समाज पार्टीचा जिल्ह्याचा पदाधिकारी आहे, तो काय यांच्या घरचा नोकर आहे का? का माझ्या घरचा नोकर आहे तो काम करेल? ती ती त्याची विचारधारा आहे. आणि यांनी कधी त्यासाठी प्रयत्न केला ना, आणि यांना मी कधी बोललो की माझ्या प्रभागात येऊन प्रचार करा म्हणून. हा सगळा फक्त हवेत दगड मारण्याचा प्रकार आहे. परंतु त्यांनी हे कोणाच्या सांगण्यावरून बोलले हा शोधण्याचा विषय आहे. हे शोधण्याचा विषय आहे की त्यांना हे कोणी सांगितलं.
टीका टिप्पणी होत असताना गुलाब पगारे यांनी हा सवाल मांडला की भाजपचे मतदान शेवटी गेले तरी कुठे, हा प्रश्नचिन्ह उपस्थित केला होता. याबद्दल आपण काय बोलाल?
पण मतदान जे आहे भारतीय जनता पक्षाचं गेलं कुठं? तुम्ही सगळं ऑब्झर्वेशन करा, आत्मचिंतन करा.
माझं त्यांना एकच सांगणं आहे की भाजपाचा मतदार या ठिकाणी आहे, त्या भाजपाच्या मतदाराचा त्यांनी अपमान करू नये गुलाबभाऊंनी, कारण त्यांना साडेपाच हजाराच्या पुढे मतं भाजपाचे मिळाले आणि पूर्ण मालेगाव शहरात एक लाखापर्यंत मतं मिळाले भाजपाला. हा भाजपाचा पारंपरिक मतदार आहे आणि ह्या मतदाराचा अपमान गुलाबभाऊंनी करू नये. राहिला असल्या भरपूर प्रेस कॉन्फरन्स होतात, बैठका होतात, त्याच्यावर आमच्यावर टीका टिप्पणी होते. युती झाली नाही झाली त्या बाबतीत पण आमच्यावर टीका टिप्पणी झाली. परंतु निवडणुका होत्या, निवडणुकांमध्ये पदाधिकारी सैरावैरा होऊ नये म्हणून आम्ही कधी ह्या गोष्टीचं ह्या बाबतीतलं उत्तर कधी दिलं नाही. परंतु यानंतर अशी कुठल्याही प्रकारची टीका टिप्पणी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यावर, जिल्हा अध्यक्षांवर असो, शहर अध्यक्षांवर असो की कुठल्याही पदाधिकाऱ्यावर जर कोणी करत असेल तर त्याच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर, प्रत्येक टीकेचं उत्तर त्यांच्या पद्धतीनेच दिलं जाईल. आणि राहिला ह्या सगळ्या प्रक्रियेत भाजपाचा मूळ पदाधिकारी काय करत होता, तर युती तुटल्यानंतर ही जी काही प्रक्रिया होती, ही प्रक्रिया ज्यांच्या हातात दिली गेली यांनी या ओरिजिनल असलेल्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात नाही घेतलं. सन्माननीय जिल्हा माजी जिल्हा अध्यक्ष सुरेश नाना निकम, सन्माननीय नंदुतात्या सोयगावकर, सन्माननीय प्रसाद बापू हिरे, सन्माननीय नंदुतात्या सोयगावकर, सन्माननीय भरतभाऊ पोपळे, सन्माननीय हरिप्रसादजी गुप्ता, त्या सकट जिल्हा अध्यक्ष, या सगळ्यांना यांनी विश्वासात घेण्याचा प्रयत्नच केला नाही. ज्यावेळेस प्रचाराचे पत्रक होते त्याच्यावर साधा दिसेल असा फोटो नाही, मग या पदाधिकाऱ्यांना राग नाही ना, तरी सुद्धा पदाधिकारी सिनियर आहेत, त्यांनी या गोष्टीचा कुठलाही राग मानून घेतला नाही, हे त्यांचं मोठंपण आहे. पण गुलाब भाऊंना सांगायचं आहे की तुम्ही चालू निवडणुकीत आर्थिकच्या बाबतीत काय करत होते, सन्माननीय अद्वयाबा हिरे यांना राग आला, ते चिडून तुमच्या निवडणुकीच्या केंद्रापर्यंत यायला तयार झाले होते, आम्ही त्यांना रोखलं.
अशी चुकीची भूमिका ते निवडणूक काळात घेत होते. वरून जी मदत आली होती ती मदत तुम्ही कार्यकर्त्यापर्यंत, पदाधिकाऱ्यापर्यंत आणि मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम करत नव्हते आणि ह्यासाठी सन्माननीय आदोआबा हिरे सुद्धा चिडले होते. मग अशा गुलाब भाऊंनी माझी लायकी काढायची, मी त्यांची लायकी काढणार नाही, मी त्यांच्या लायकीबद्दल बोलणार नाही, कारण ही मालेगावची जनता जाणून आहे की कोणाची काय लायकी आहे. परंतु यानंतर भारतीय जनता पार्टीबद्दल मग तो कितीही मोठा नेता असू द्या, त्याने जर चुकीची भूमिका, चुकीची टिपाटिप्पणी केली तर मी सोडणार नाही. मी कोणाला घाबरत नाही. भारतीय जनता पार्टीचा शहर अध्यक्ष म्हणून जशाला तसं उत्तर देण्याचं काम मी या ठिकाणी करेल. या पूर्ण प्रक्रियेत म्हणजे युती करण्यापासून तुटेपर्यंत आणि निवडणूक संपेपर्यंत कोणत्या नेत्याने काय केलं, कोणत्या नेत्याने चुकीचं काम केलं, कोणता नेता केंद्रावर नव्हता हात जोडायला, या सगळ्या बाबतीत मी पुढच्या ह्याच्यात खुलासा करेल. आता फक्त तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी या ठिकाणी दिलंय, परंतु कुठल्याही नेत्याने माझ्याशी किंवा माझ्या पक्षाची अवहेलना करू नये, केल्यास मी जशाला तसं उत्तर देईल, मग तो कुठला का नेता असेल ना. जय श्रीराम.